नमस्कार मंडळी, आज आपण आदरणीय मोहितजी शिरसाट साहेबांच्या मळ्यात आलेलो आहोत. शिरसाट साहेब आहेत आपले. ठाकरे साहेब कांद्याला भाव नाही म्हणून ते खाली बसलेत आणि शिरसाट साहेबांचं आज तुम्हाला मी मळा दाखवतो. त्यांची इथं विहीर आहे, विहिरीत मासे आहेत. मासे तुम्हाला दाखवतो मी फ्रंट कॅमेऱ्याने. उमराण्याजवळ खारी फाट्यावर त्यांचा जवळजवळ 10 एकरचा गट आहे, मोठा मळा आहे. मासे दिसतील का? इकडे मोहित भाऊंचा डाळिंबचा बाग आहे आणि इकडे पूर्ण शेत आता कांदे लागवायचं काम चालू आहे. इकडे एक पाट आहे, नैसर्गिक पाट आहे. मोहित दादा, शेत दाखवा जरा तुमचं. हे माशांचं काय काय भाव देता?
नाही, ते विक्रीसाठी ते पाळलेले.
विक्रीच नाही का? थोडं काही टाका म्हणजे व्हिडिओमध्ये दिसतील ते. जवळजवळ आणा जरा.
ते आता त्यांना खायला काही आणलं का?
खायला आता त्यांना आम्हाला काय माहित, खाऊ काहीतरी आणलं असतं आम्ही.
बघा, दिसतात का?
हां, पुढच्याच काहीतरी घेऊन आलेलं रे कुणाल. तू तर काय रिकाम्या हातच येतो. टोपी काढ. बरं, विक्रीसाठी नाही बॉस.
नाही.
आता सगळे शाकाहारी भाई इकडे काही.
तसं चालतं.
किती दिवसात वाढतील ते?
नाही, ते हेच आहे, वाढत नाही.
हीच रे. ठाकरे साहेब चला. ठाकरे साहेबांच्या भाऊबंदकीत एक दुःखद घटना घडली, त्याच्यामुळे त्यांनी टक्कल केलेलं आहे. त्याच्यामुळे ते आता ब्लॉगमध्ये पण जास्त बोलणार नाही.
घर आहे रे, नको तिकडे मारे. हे नाही आहे.
मोहित भाऊ, युवा शेतकरी आमचे, काय काय आपल्या शेतात?
आता डाळिंब आहेत, काही कांदे वगैरे लावलेत तिकडे, काही मग रोप टाकलंय कांद्याचं.
हं. आपण दिसत नाही उन्हामुळे असं इकडं.
हा, मी काढेल.
काही नाही.
बोला, काय काय लावले शेतात?
डाळिंबचा बाग आहे, काही कांदे लावले आहेत लालचे, काही आता रोप टाकलेलं आहे उन्हाळी कांदे.
हं. हं. बाग आपला आहे ना?
हो.
इकडे वर हे होतं ना, ते पाहिलं जाऊ आपण.
हा, तलाव आहे ना वरती.
चला वर तलाव पाहायला जाऊ.
चला.
आपल्या ऑडियन्सला दाखवू जरा. बाग काढला गेला का?
हो, काही काढलं आहेत ना अजून.
काय काय फळं दिसतात?
तुमच्या आशीर्वादाने चांगलंच होतोय बाग.
हा का?
आज मोहित भाऊंच्या मळ्यात आलोय. प्रगतिशील शेतकरी आहेत ते आणि विशेष म्हणजे BCS course आणि आता MCS सुद्धा करताय आणि शेती पण बघताय. तर त्यांचा खरंच अभिमान आहे आम्हाला सगळ्यांना की एवढा शिकून शेतीकडे लक्ष देणं, आईवडिलांना मदत करणं खरंच मानावले. आणि मागे जे येत आहेत ते देखील शेतकरीच आहेत, युवा शेतकरी आहेत आणि ते येतात. त्यांचा 4-5 वर्षांपूर्वी बाग लावला होता. इकडे ठाकरे सर.
घर आहे रे, नोकर आहे मालिक.
तर 4-5 वर्षांपूर्वी त्यांनी बाग लावला होता, तर ते आता बागातले एक्सपर्ट झाले आणि मोहित भाऊने आत्ता लावला तर त्यांना ते सल्ला द्यायला येत. हे काय आपलं काय तलाव आहे का?
काय? इकडे जनावर तिथं.
अरे रागे नको भरूचा. सगळा तलाव यांना शेताला पाणी हे तलावातूनच येतं. फेब्रुवारी महिन्यापर्यंत टिकतं ते पाणी साधारण. नाही का? चालेल.